संत.मोरेश्वर महाराज पायी दिंडी सोहळा श्री क्षेत्र तांभेरे ते पंढरपूर. आता संत.मोरेश्वर महाराज पायी दिंडी पंढरपूरमध्ये दाखल झालेली आहे. आपण हे पाहतात, पंढरपूरमध्ये ही दिंडी दाखल झालेली आहे. संत.मोरेश्वर महाराज पायी दिंडी आता पंढरपूरमध्ये दाखल झालेली आहे. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. राधा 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 जडली बाधा. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. संत.मोरेश्वर महाराज पायी दिंडी आता पंढरपूरमध्ये दाखल झालेली आहे. बाई ग डावला सावळा मुरलीवाला आडवा मुरलीवाला आडवा बाई ग जीव वेडावला, बाई ग जीव वेडावला, सावळा मुरलीवाला आडवा टावला. मुरलीवाला आडवा टावला. पवार वस्तीवर बघा ते माझे पवार वस्तीवर स्टेटस बघा. हा, रामदास त्यांचे नंबर आहेत माझे. बाय बाय लय गुणाचा पोरगा कुणाचा, बाय बाय लय लय गुणाचा, कुरुळ्या केसाचा सावळ्या रंगाचा, हा कुरुळ्या केसाचा, हा पोरगा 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 कुणाचा, बाय बाय लय लय गुणाचा, पोरगा कुणाचा, बाय बाय लय लय गुणाचा, कुरुळ्या केसाचा सावळ्या रंगाचा, हा कुरुळ्या केसाचा, पोरगा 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 कुणाचा, लय लय गुणाचा, पोरगा कुणाचा, बाय बाय लय लय गुणाचा, कुरुळ्या केसाचा सावळ्या रंगाचा, हा कुरुळ्या केसाचा, पोरगा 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 पोरगा.
पोरगा कुणाचा,
बाय बाय लय लय गुणाचा, हा पोरगा कुणाचा, गुणाचा.
बाय बाय लय लय
पाण्याशी जाता घेऊन पाण्याशी जाता. चला मावशी चला. घागर घेऊन पाण्याशी जाता. वाटेवरती काना उभा होता. पोरगा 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 कुणाचा, बाय बाय लय लय गुणाचा, पोरगा कुणाचा, बाय बाय लय लय गुणाचा. कुरुळ्या केसाचा सावळ्या रंगाचा, कुरुळ्या केसाचा, पोरगा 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 कुणाचा, लय लय गुणाचा, पोरगा कुणाचा, बाय बाय लय लय गुणाचा. मथुरेशी जाता, मथुरेशी जाता, मथुरेशी जाता. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे संत.मोरेश्वर महाराज पायदिंडी आता पंढरपूरमध्ये दाखल झालेली आहे. आणि आता आपण हे दृश्य पाहत आहात संत.मोरेश्वर महाराज पायदिंडी सोहळा आता आपल्या ठिकाणावरती दिंडी दाखल झालेली आहे. हे आपण दृश्य पाहत आहात. पंढरपूरमध्ये या शाळेमध्ये आपला ठेपा आहे आणि आता या शाळेमध्ये पंढरपूर अहिल्याबाई होळकर शाळेमध्ये आता दिंडी मुक्कामासाठी पंढरपूरमध्ये हजर झालेली आहात. आपण हे दृश्य पाहत आहात. संत.मोरेश्वर महाराज पायदिंडी सोहळा श्री क्षेत्र तांभेरे ते पंढरपूर. आपण आता पंढरपूरमध्ये संत.मोरेश्वर महाराजांचा रथ घेऊ, महाराजांची दिंडी, प्रभू रामचंद्रजींचा रथ घेऊन आता पंढरपूरमध्ये दिंडी आज मुक्कामाला दाखल झालेली आहे. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पाऊले चालती म्हणा, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालत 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 आता पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. आपण हे पाहत आहात. या अनेक दिंड्या या ठिकाणी आलेल्या आहात. भरपूर असं चांगलं या ठिकाणी नियोजन आहे. आता या ठिकाणी आता आपण आलेलो आहोत. आता यानंतर या ठिकाणी मोबाईल चालत नाहीये. मी शूटिंग काढतोय की नाही काढतोय हे सांगू शकत नाही. ही शूटिंग आता आपल्या पंढरपूरची समजून आपण याला प्रोत्साहन द्यावे हीच विनंती, कारण या ठिकाणी भरभरून अशी गर्दी असल्यामुळे, भरपूर असे लोकांकडे फोन असल्यामुळे या ठिकाणी रेंज राहत नाहीये. आणि आता रेंज आली तर मी आपल्याला दृश्य दाखवण्याचा प्रयत्न करेल, परंतु आपण आता हे दृश्य बघून घ्या. आता पंढरपूरमध्ये सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे दिंडी दाखल झालेली आहे. बाय बाय लय लय गुणाचा आला आले रेला. आमचे मेवणे आता मजल दर मजल करत पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहात. शिवाय दादा, आपण आता पंढरपूरमध्ये आलो, आता पंढरीमध्ये आलेलो आहे.
पंढरीमध्ये आलोय आता.
पंढरीचा पांडुरंगा बिगी बिगी धावरे, पंढरीचा पांडुरंगा बिगी बिगी धावरे, बिगी बिगी धावरे.
रंगा बिगी बिगी तुझ्या चरणाची वाये भीमा चंद्र.
नाची चंद्रभागा.
आगमन झालं बर का, आगमन झालंय.
आज आता या ठिकाणी आगमन झालेले आहे.
ओ बाळ काका, बाळ काका, आगमन झालं का?
आता या ठिकाणी आता पंढरपूरमध्ये आगमन झालेले आहेत.
झाडू बिडून
अन्नदादा या ठिकाणी
तासायचा काही देवान दर्या करू.
या वर्षी अन्नदादाची वारी पूर्ण झालेली आहे. पुढल्या वर्षी अन्नदादाला वारीमध्ये येऊ द्या. पण अशी पंढरी रायाला प्रार्थना, पंढरी राय चरणी. हा आले आले आले, येऊ द्या येऊ द्या येऊ द्या येऊ द्या. ही बी शाळा पहा, मातोश्री सरुबाई माने शिक्षण स्कूल या ठिकाणी आपला ठेपा आहे. नितीन भाऊ आता रथ घेऊन या ठिकाणी पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहात. आपण हे दृश्य पाहत आहात. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. आपले सरपंच नितीन भाऊ गागरे या ठिकाणी प्रभू रामचंद्रजींचा रथ घेऊन पंढरपूरमध्ये आता दाखल झालेले आहात. थांबा. बोललो मी तुझ्या रूपाला, सोडून आलो मथुरेला. बोललो मी तुझ्या रूपाला, सोडून आलो मथुरेला. आपण पाहत आहात हा प्रभू रामचंद्रजींचा पाणी वाटप रथ या ठिकाणी आता पंढरपूरमध्ये दाखल झालेला आहे. हे पहा. मारियेला अतिशय मृदुंगाच्या तालावरती या ठिकाणी आता पंढरपूरमध्ये आपलं स्वागत झालेलं आहे. आपण हे पाहत आहात शोभा अक्का सुद्धा पंढरपूरमध्ये आलेली आहे आणि स्वागत करत आहे. ही आमची माऊली पण अतिशय सुंदर
तुझ्या रूपाला
राधे बोललो मी तुझ्या रूपाला,
एका जनार्दनी विठ्ठल
हो प्रसाद घ्या. हो तुम्ही भाग्यवान, तुम्हाला प्रसाद मिळाला, भाग्यवान आहे, भाग्यवंता घरी. कुठला? आमच्या महाराजांनी या ठिकाणी पंढरपूरमध्ये आता दिंडी दाखल केलेली आहे आणि अतिशय चांगल्या थाटामध्ये कुणालाही काही इजा झाली नाही, काही नाही, अगदी सुखरूप पद्धतीमध्ये पंढरपूरमध्ये दिंडी दाखल झालेली आहे. तुझ्या रूपाला आमच्या हरिभक्त परायण निमसे महाराज चोपदारकीच्या वेशामध्ये आहात आणि आता त्यांनी मजल दर मजल करत तांभेरे ते पंढरपूर पायदिंडी अगदी सुरक्षितपणे पंढरपूरमध्ये दाखल केलेली आहे. त्यांनी त्यांच्या कुठलाही विचार केलेला नाही की ह्या कपड्यामुळे मला गरम होईल की काय, माझं काय होईल. त्यांनी कुठेही ड्रेस काढला नाही आहे. याच गणवेशामध्ये, खासदारकीच्या गणवेशामध्ये ते आज पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. आपण पाहत आहात साक्षांत खंडेरायाचे पगडी त्यांनी घातलेली आहे. असे आमचे हरिभक्त परायण निमसे महाराज आपण पाहतात. सुंदर माझं गाव श्री क्षेत्र तांभेरे. कुणालाही काही इजा झाली नाही, काही नाही, अगदी सुखरूपपणे पंढरपूरमध्ये पोहोचलेले आहे. हर विठ्ठल ज्ञानदेव तुकाराम नाथ भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, तुकाराम महाराज की जय. आमचे बीडचे पांडुरंग महाराज या ठिकाणी पंढरपूरमध्ये विनेकरी म्हणून त्यांनी जी सेवा केली त्या सेवेमध्ये ते आज रुजू झाले आहेत आणि ते पंढरपूरमध्ये दाखल झालेले आहेत. श्रीराम नामाचा जय घोष आल्याबरोबर श्रीनामाचा श्रीराम नामाचा जय घोष पंढरपूरमध्ये क झालेला आहे. आपण हे पाहत आहात आता आपल्या दिंडीचा कलश झालेला आहे आणि कलश घेऊन आपल्या भगिनी, पताका घेऊन आपल्या भगिनी आता पंढरपूरमध्ये दाखल झालेल्या आहात. आपण हे दृश्य पाहतात. सर्व भगिनी तांबेरे पासून ते पंढरपूर पर्यंत मजल दर मजल करत कुठल्याही काळजी न करता कुणाकडे पताका दिली नाही, कुणाकडे कलश दिला नाही. त्यांनी अतिशय कष्टाने ह्या ठिकाणी पंढरपूरमध्ये आपली वारी पूर्ण केलेली आहे आणि उद्या चंद्रभागेमध्ये ते स्नानासाठी जाणार आहे. कुणाकडे कलश देणार नाही, कुणाकडे तुलशाही देणार नाही, कुणाकडे ध्वज देणार नाही. तुलशाहीला चंद्रभागेचं पाणी घातल्याशिवाय कलसामधलं पाणी चंद्रभागेत ओतल्यानंतर ध्वज पताका का आपल्या चंद्रभागेत बुडवल्यानंतर स्नान केल्याशिवाय ते आता पंढरीचं दर्शन घेणार घेणार आहात स्नान करून आणि ते आता ह्या ठिकाणी स्नान केल्यानंतरच आपली वारी पूर्ण करणार आहेत. हरे ओम नमः शिवाय नमः.
का गेले का ते इथून?
गेले ना.
कवा शिकण्याला?
मग नाही आता सिव्हिल.
हा हा सगळ्यांची व्हिडिओ घेतली, परंतु आमचे हे नामदेव महाराज, हे नामदेव महाराज कोण?
म्हणजे प्रदक्षिणा झाली त्यांची.
हा, सुराशे, हरिभक्त परायण नामदेव महाराज सुराशे. हे आम्ही राहुरी पोलीस स्टेशन मार्फत परवानगी काढून आमच्या दिंडीसाठी स- स्वयंसेवक म्हणून त्यांना सिक्युरिटी म्हणून काम पाहण्यास आम्ही त्यांना आणले आहे आणि त्यांनी चांगल्या पद्धतीने ते <laughs> गेले ते रथाकडे.
पाठवून द्या एक काढून.
नाही, आता ही नंतर होईल. आता हे काय झालेलं आहे, नेट नाही चालत, मी गॅलरीत घेतली. हा, ती लाईव्हवर ती लाईव्हवर टाकते. ते फोटो काढू का? चालतंय. तुमच्या ह्याच्यावर व्हिडिओ व्हिडिओ स्टॉप करतो बरं का तुमच्या ह्याच्यावर.